खूप उंच आहे ना?
काय हे काय हे कुठे केले सचिन? हा?
हा, साहेब आले.
कोणी केल्यावर? हा.
प्रॉपरचे लोक परत मटेरियल टाकून
नाही, पण ह्याच्यामध्ये इथं कोण आहे? अं, नाही नाही ते कोण आहे ज्याचे सीसीटीव्ही मध्ये होतं ते?
पॅराडाईज.
काय काय झालं होतं?
रात्री दोन गाड्या जात होत्या, एक लेडीज होती पहिल्या गाडीवरती, त्यांचा बॅलन्स खराब झाला, त्या लेडीज लेकराला घेऊन पडल्या.
हा. ऐक.
आणि अजून एक अं, होतं, त्यांनी रात्री उशिरा एक अ- अकराच्या सुमारास त्यांनी तर खूप पार गाडी त्यांची उलटी वगैरे झाली.
नाही, म्हणजे ह्याच्या हाईटमुळे ना?
हा, हाईटमुळे, हाईट आणि ह्याला कलरही केलेला नाही.
दादा पंधरा ते वीस ऍक्सिडेंट झाले तिथं.
पण हे असं का झालं?
ते मटेरियल सांगा तुम्ही कशामुळे टाकलेलं होतं.
नाही, कोणी केलं? हा,
सीसीटीव्हीचे.
लोकांनी
नाही मोरे साहेब, हे कशामुळे, म्हणजे कोणी मटेरियल जास्त टाकलं?
तुम्ही इकडे पुढे या. त्या लोकांनी टाकून घेतले सर, ऐकतच नाहीत लोक.
कोणी, कुठल्या लोकांनी?
त्या इथले प्रॉपर.
हो, नाही पण तुमचे काही
भाई, हे केस सर
नाही,
नियम असतील ना?
तुम्ही आता रात हो
आता आपण काढून टाकूया हे सगळे सगळे स्पीड ब्रेकर जे
सर.
हो, आणि त्याला एक लेवलला पाहिजे.
आहेत ते असे एक स्टँडर्ड स्टँडर्ड त्याचं एक स्टँडर्ड असतं, ते दहा सेंटीमीटर त्याप्रमाणे आपण सगळे करून घेऊ.
हो हो हो, पण आता रात्रीच तुम्ही प्लीज निरोप द्या सगळ्यांना आणि
हो हो
उद्या.
रात्रीत ना, म्हणजे उद्यापर्यंत हे निघायला पाहिजे असं केस साहेब
करूया करूया.
आपण झाल्या झाल्या सांगितलं होतं ह्यांना, जे कलर मारून घ्यायचं, व्हाईट कलर वगैरे,
करा. हो, एक
नाही नाही, आता करतो
त्यांनी काहीच केलं नाही त्या
एक
दादा, मी करून टाकू.
दिवशी.
रात्री पण रात्री दिसेल असं स्पीड ब्रेकर.
जब जेब्रा क्रॉसिंग करा.
नाही, ते- ते केल्यानंतर करूया आपण.
हा भाऊ, रात्री काय काय दिसत नाही ना लांबून सगळं.
त्याची त्याची थिकनेस त्याचं प्रॉपर प्रॉपर ह्याच्यात झालं ना की मग आपण ते करून घेऊ.
दादा, त्यांना जेब्रा क्रॉसिंग करायला लावा.
म्हणजे प्रॉपर साईजचं करूया त्याला आणि मग त्याच्यावर आपण पे पेंट आपण करून घेऊया
हो, म्हणजे एक एक लेवलला आणि मग त्याला पेंटिंग कर.
जरा रस्त्याला याला काही ठिकाणी कसं असतं की केवळ ते.
डायरेक्ट. हो, ते तसेच तसेच करतो.
हा राहुल, इथं पूर्ण जिथं जिथं आहे ना, तुम्ही स्वतः लक्ष द्या. इथं कोण आहे आपला अजून?
आहे मी
भैया अभि काय, तुम्ही आणि दाजी आपा लक्ष देऊन हे करून घ्या.
करून घेतो.
ताई, तुम्ही पण उद्या इथे एकदा या. चालेल.